नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसचे आगमन होताच एका मराठी लोकप्रिय अभिनेत्याने गुड न्यूज दिली आहे. हा अभिनेता दुसऱ्यांदी बाबा होणार आहे. तर मंडळी, कोण आहे हा अभिनेता आणि काय आहे सविस्तर माहिती हे आपण जाणून घेऊया. तर अनेक मालिकांमधून तसेच चित्रपटांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारा अभिनेता म्हणजेच शशांक केतकर. शशांकने नवीन वर्षाच्या मुहूर्तावर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. शशांक आणि त्याची पत्नी प्रियंका पुन्हा एकदा आई-बाबा होणार आहे. त्याने काही फोटो त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. हा फोटो शेअर करत शशांक म्हणाला की दोन हजार पंचवीसचं स्वागत यापेक्षा छान बातमीने होऊच शकत नाही. आम्ही पुन्हा एकदा आई-बाबा व्हायला, ऋग्वेद दादा व्हायला आणि आमचे आई-बाबा पुन्हा एकदा आजी आजोबा व्हायला तयार झाले आहेत. शशांकने ही आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. शशांक आणि प्रियंका यांच्या जोडीवर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला शशांक आणि प्रियंकाची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. मालिका विश्वातील अशा अनेक प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.